तर त्याचा उत्सव होतो.
हा.
त्याला इकडे घेऊन यायचा.
हा.
समजलं?
हा.
आणि 12 वाजता इथं आरती.
हा.
दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
जागरण.
पाऊस बघा गाईज, पाऊस बघा आणि बघा. जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सातवी माल. सातवी मालेच्या दिवशी आमच्या गावात एक प्रथा असते, ती म्हणजे आमच्या गावाचा पूर्ण रक्षण करतो ना तो देव, तो आमच्या खाली आहे, म्हणजे खाडी आहे ना तिकडे आहे तो कापरी देव. तर आज काहीतरी प्रथा असते, ते आता एवढं मला काही माहीत नाही, पण तिथे आता भजन होईल, आरती होईल. आरती झाल्यानंतर तो कापरी देव असेल ना, कापरी देव घेऊन आम्ही मरुदेवीच्या, म्हणजे ते कापरी देवाची बहीण आहे ना, हां, तिच्याकडे आम्ही घेऊन जाऊ. तर काहीतरी प्रथा आहे, ते आता आम्हाला काय माहीत नाही, कोणाला तरी विचारू तिथे जाऊन. तर चला जाऊया आता तिथे.
ते आहे ना सातवी मान ना.
हां.
सातवी मान असल्यानंतर तिथं त्याचा उत्सव होतो आणि त्याला इकडे घेऊन यायचा.
हा. हां.
समजलं?
हां.
आणि 12 वाजता इथं आरती.
हां.
दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
जागरण.
पाऊस पडत आहे खूप. हे बघा ड्रायव्हर स्वरूप. तर हा आमचा इकडे मंदिर आहे आणि इकडे साईडला शेत आहेत सगळी. आणि बघू शकता.
यमुना तोई बुडाला जा, यशोदे तुझा कान्हा यमुना तोई बुडाला जा.
यमुना डोई बुडाला.
पाऊस आलाय.
पाऊस बघा गाईज, पाऊस बघा आणि हे बघा.
मस्तपैकी तिकडे दाखव रे. मस्तपैकी देव घेऊन आलो, कापरी देव आपला सातवी माल आहे. आणि इथं आता प्रसाद करा. हे आपले दामोदर भोपी नाशिकवरून आले. हाय करा इकडे. तुम्ही कुठून आलात? नाशिक ना? नाशिकचे भोपे आहेत आणि आमचे साईबाबांचे पण भोपे आहेत. एक नंबर आहे सगळा सगळं. आणि इकडे आता प्रसाद होत आहे आणि सगळी बघा, सगळ्यांचे चेहरे बघा, किती वासार आहे सगळं. ते वासार सगळं आले ना, ते बघा किती तिकडे. हे हात एक नंबरचा आहे. फक्त खावासाठी आला होती, पाया पडायला आला ना देवाचा.
आपण ब्लॉगर आहे आणि आपण ब्लॉगर आहे.
आम्ही कधी कधी
डिस्पॅच गाईजचा ब्लॉगर, सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही काय बोलू शकता?
एक नंबर काम आहे.
आज जर पाऊस नसताना तर हा देवळी
नाही बा, पाऊस आहे तर थोडा अजून माहोल मस्त झाला.
पण लाईट नाही ना.
लाईट नाही फक्त. थांबा, इन्व्हर्टर तिथं चालू 2 मिनिटं थांबा.
बघा, इन्व्हर्टरचं काम कोण स्पॉन्सर
केली घ्या.
दर्शन मात्रे. बघू शकता ढोलक्या. देवळात इन्व्हर्टर लावत आहेत. लाईट आले ना अजून. आणि डिस्पॅचचे ब्लॉगर.
कुठली?
आणि लाईट आलेली आहे, देवळात इन्व्हर्टर लावलेला आहे. आणि जे